नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Adsense account किती असतात? Adsense account एकच असतो की Adsense account वेगवेगळे असतात? माझं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि त्याच्यानंतर माझं ब्लॉगिंग पण साईट आहे. तर ब्लॉगिंग साईटचा Adsense account आणि यूट्यूब साईटचा Adsense account वेगवेगळा आहे की एकच असतो? या सर्व प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ खूप छोटा जरी असला तरी पण त्यामध्ये इन्फॉर्मेशन्स तुम्हाला खूप साऱ्या मिळणार आहे. तर चला सुरुवात करतो या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी तुम्हाला YouTube blogging, freelancing, affiliate marketing, graphic डिझाईनबद्दल अनेक टिप्स अँड ट्रिक्स देत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की समजा जर तुम्ही एक डिजिटल मार्केटिंगच्या या करिअरमध्ये सुरुवात करत असाल आणि तुम्ही जर तुमचं यूट्यूबवरती जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रगती करत असाल आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या ब्लॉगरवरती सुद्धा प्रगती करत असाल, तर तुम्हाला Adsense account जर तुम्हाला अजून मिळालेलं नसेल, ॲडसेन्स अप्रूव्ह मिळालेलं आहे, तर Adsense account हे किती असतात? तर एका मेल I डीला आणि एका पर्सनला हा एकच Adsense account असतो, हे कधीही लक्षात ठेवा. आता हे डिटेक्ट कसं होतं की तुमचा जीमेल, तुमचा जो काही पॅन कार्ड असतो तो पॅन कार्ड तुम्हाला लिंक करावा लागतो आणि त्याच्यानंतर त्या पॅन कार्डवरती, एका पॅन कार्डवरती एकच अकाउंट ग्राह्य धरलं जातं आणि एकच ॲड्रेस असतो, तो तुमचा अकाउंट एकच असतो, सिंगल अकाउंट असतो. मग तुम्ही असा तुमचा प्रश्न असेल की सर माझं एक यूट्यूब चॅनल आहे आणि यूट्यूब चॅनलवरचा अकाउंट, ॲडसेन्सचा अकाउंट वेगळा असतो का, किंवा मग ब्लॉगिंगचा जर वे वेगळा असेल तर ते दोघं हे कनेक्ट कसे होतात? एकदम सिम्पल आहे. तुम्हाला फक्त एक्झिस्टिंग जे अकाउंट आहे ते तुम्हाला कनेक्ट करावं लागतं. हे तुम्ही इझिली शिकू शकाल. समजा जर तुम्ही ब्लॉगिंग अकाउंटमध्ये आहात, तुमचं ब्लॉगरचं एक अकाउंट आहे आणि त्या अकाउंटवरती तुम्ही तुमच्या एका ब्लॉगनी तुम्ही पैसे कमवत असाल, तर तुम्ही आता यूट्यूबचा जो काही तुमचा यूट्यूब चॅनल आहे तो यूट्यूब चॅनल पण तिथं कनेक्ट असणार, पण त्याच ॲडसेन्स अकाउंटमध्येच एक दोन सेक्शन असतात, एक यूट्यूबसाठी सेक्शन असतं आणि एक ब्लॉगिंगसाठी सेक्शन असतं. तर हे वेगवेगळे अकाउंट्स असे तुम्हाला दिसतात. ते मी कसं आहे ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो. तर मित्रांनो, मी आता माझ्या ॲडसेन्स अकाउंटवरती आलो. Adsense account तुम्ही पाहू शकता, हा तुमच्या ब्लॉगिंगचा Adsense account असतो. इथे तुमची कमाई असते की तुम्ही आज किती कमवलात, उद्या किती कमवतायत, तुम्ही आज सात दिवसामध्ये किती कमवलात, त्याच्यानंतर तुमचा बॅलन्स किती आहे, ह्या सर्व गोष्टी ॲडसेन्स अकाउंटमध्ये असतात. आणि इथे तुम्ही जर तुम्ही इथे कोपऱ्याला जर पाहिलात या ठिकाणी, तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲडसेन्स फॉर यूट्यूब, म्हणजे तुमचा जर यूट्यूब चॅनल असेल, आता माझे सुद्धा दोन यूट्यूब चॅनल आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की मी इथे यूट्यूबला क्लिक केल्यानंतर इथे तुमचे एक यूट्यूब चॅनल असेल, दुसरा यूट्यूब चॅनल असेल, तर इथे वेगवेगळे सेक्शन्स बनलेले असतात. दुसरी गोष्ट, तुम्ही जर साईट असेल, तुमचे जितके काही साईट्स असतील हे साईट सर्व तुम्हाला इथे कनेक्टेड असतात, की जितके तुम्ही ब्लॉगिंग साईट असतात हे सर्व तुम्हाला इथे कनेक्टेड असतात. Adsense account असा असतो, Adsense account जरी एक असला तरी पण Adsense account जरी एक असला तरी पण तुमचं समजा जितके काही ब्लॉगिंग असतील त्या ब्लॉगिंगवरती सुद्धा तुम्हाला वेगवेगळे क्रायटेरिया, म्हणजे एका ब्लॉगिंगवरती तुम्हाला शंभर डॉलर कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला पेमेंट येतं. आणि दुसरा तुमचा यूट्यूब चॅनल, तुमचे दहा यूट्यूब चॅनल असू दे, पण प्रत्येक यूट्यूब चॅनलवरून जर तुम्ही दहा दहा शंभर शंभर डॉलर कंप्लीट केलात तरच तुम्हाला सर्व पे पेमेंट एकत्र होऊन तुम्हाला पेमेंट होत असतं. ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. हा या व्हिडिओमध्ये मी इतकंच की Adsense account तुमचे मल्टिपल असतात की एकच असतात, तर एकच अकाउंट असतो आणि त्याच्यावरती तुमचं यूट्यूब असेल, ब्लॉगिंग असेल किंवा काही असू दे, कितीही तुमचे ब्लॉगिंग साईट्स असू दे, कितीही तुमचे यूट्यूबचे साईट्स असू दे, त्यावरती Adsense account तर एक असतो, पण तुमचा हे सगळे जे काही अकाउंट्स आहेत ते कलेक्ट करूनच तुम्हाला पेमेंट येतं. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा, कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. तर व्हिडिओला लाईक नाही केलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.